आरग येथे मळ्यातील वस्तीवरील घरात चोरी, आठ तोळे सोन्यासह रोख रक्कम चोरीस. मिरज तालुक्यातील आरग येथे जुना मंगसुळी रोडवर असलेल्या मळ्यातील वस्तीवर घरात चोरी झाल्याची घटना घडली आहे. चोरट्यांनी घराची कौले काढून घरात प्रवेश करून घरातील सुमारे आठ तोळे सोने, रोख रक्कम चोरून नेली आहे. या घटनेबाबत पोलिसात नोंद झाली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. पोलिसांनी श्वान पथकाच्या माध्यमातून चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला.
दिनांक चौदा एप्रिल रोजी सायंकाळी आठ ते नऊच्या दरम्यान या ठिकाणी चोरी झाली आहे. येथील राहुल धोंडीराम कांबळे यांच्या घरी चोरी झाली आहे. येथील जुना मंगसुळी रोडवर मळ्यातील वस्तीमध्ये त्यांचं घर आहे. सोमवारी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त कांबळे कुटुंबीय मळ्यातील घरातून आरग येथे गावामध्ये गेले होते. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केली आहे. येथे असलेल्या त्यांच्या कौलारू घराच्या पाठीमागील बाजूची कौले काढून चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केला. घरात बेडमध्ये ठेवलेले आठ तोळे सोने व बारा हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेल्याची प्राथमिक माहिती समोर आली. यानुसार चोरीस गेलेला मुद्देमाल लाखो रुपयांचा असल्याचं स्पष्ट होत आहे. काही वेळाने कांबळे कुटुंबीय घरी परत आल्यानंतर घरातील बेडमधील साहित्य विस्कटलेलं दिसलं. यानंतर त्यांनी पाहणी केली असता घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरीस गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांना माहिती दिली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्ध, पोलीस कर्मचारी लामदांडे, ढाले, मगदूम यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी चोरट्यांचा माग काढण्यासाठी श्वान पथकाला पाचारण केलं होतं. श्वानाने घरच्या पश्चिम दिशेला असणाऱ्या रस्त्यापर्यंत चोरट्यांचा माग काढला, मात्र श्वान रस्त्यावरच घुटमळले. तसेच ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आलं होतं. आरग परिसरात झालेल्या मोठ्या चोरीच्या घटनेने खळबळ उडाली आहे. ग्रामीण भागात आणि मळ्यातील वस्त्यांवर यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.